सोलापुरातील नावाजलेल्या सन डेव्हलपर्स यांनी दिवाळीनिमित्त ठेवलेल्या शुभ लाभ बंपर धमाका ऑफरला ग्राहकांकडून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला.
सोलापुरातील नावाजलेल्या सन डेव्हलपर्स यांनी दिवाळीनिमित्त शुभ लाभ बंपर धमाका ऑफर ठेवली होती. या ऑफरचा लाभ सोलापूरकरांनी मोठ्या प्रमाणात घेतला. सन डेव्हलपर्सचं वैशिष्ट्य म्हणजे सोलापूर शहराच्या हद्दीत 3.5 लाखांपासून प्लॉट उपलब्ध करून दिले असल्यानं Degaon road, Akkalkot road, Tuljapur road, Pune road, Barshi road या सर्व चारही शहरांच्या रोडलगत ग्राहकांसाठी सर्व ॲमेनिटीजमध्ये सर्व सोयींनी युक्त प्लॉट उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळं त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळाला. सन डेव्हलपर्सचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सर्व कागदपत्र clear title, open NA plots, स्वतंत्र सातबारा, अंतिम लेआउट मंजूर, स्वतंत्र टॅक्स पावती, सुरक्षित गुंतवणूक ही ठळक वैशिष्ट्ये आहेत. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात उतरवण्याची सुवर्ण संधी सन डेव्हलपर्सनं उपलब्ध करून दिली आहे. मोजकेच प्लॉट शिल्लक असल्यानं सोलापूरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सन डेव्हलपर्सचे संचालक भूमेश यनगंदुल यांनी केलं.
दिवाळीमध्ये आम्ही शुभलाभ ऑफर म्हणून ऑफर काढली होती. त्या ऑफरला उत्स्फूर्त प्रतिसाद समस्त ग्राहकांनी दिलेला आहे. आमच्या ऑफरच्या याच्यामुळं चार लोकेशन आमच्याकडे होते, Pune road, Barshi road, Akkalkot road, Tuljapur road. चारही ठिकाणी लोकांचा खूप चांगला प्रतिसाद होता आणि विशेष करून प्लॉटच्या बुकिंगवर, खरेदीवर आम्ही त्यांना भेटवस्तू पण दिलेल्या आहेत आणि आता मोजकेच प्लॉट राहिलेले आहेत. तरी अजून तुमच्या स्वप्नातील घरांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्ही या, लवकरात लवकर येऊन जागा वगैरे बघा आणि फायनल करून घ्या. समस्त ग्राहकांनी आमच्यावर ठेवलेल्या विश्वासामुळे आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहोत. समस्त ग्राहकांना मी आवाहन करतो की असेच तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन असेच चांगले सिटी लगत प्रोजेक्ट आम्ही भविष्यात तुमच्यासाठी जरूर आणू.
लातूरवरून मागच्या आठवड्यात मी इथे सोलापुरामध्ये प्लॉटच्या शोधात आलेली होते आणि सन डेव्हलपर्सच्या माध्यमातून त्यांच्याच लेआउट्समध्ये एक प्लॉटची खरेदी मी आज केलेली आहे. आणि एक आठवड्यापुरती पूर्वी जेव्हा मी हा प्लॉट पाहिला तेव्हा मला कोणतीच शंका माझ्या मनामध्ये नव्हती आणि त्यांचा व्यवहार, त्यांचा सपोर्ट हा खूप चांगला होता आणि त्यांचं नातं व्यवहारापलीकडचं हे ब्रीद वाक्य त्यांनी खरंच खरं केलं. आणि आज एक आठवड्यामध्येच मी माझी पूर्ण रजिस्ट्री करून घेतली आणि त्याबद्दल सन डेव्हलपर्सचे खूप खूप आभार. Thank you.
मैं अमृत कुमार सिंह, मैं दिल्ली से हूँ और मैं सोलापुर में आया था प्लॉट देखने के लिए। एक्चुअली मैं सोलापुर में आया नहीं था प्लॉट देखने के लिए, मैं लातूर में टीचिंग वर्क है मेरा। लेकिन मैंने एडवर्टीजमेंट देखा फेसबुक पे कि सोलापुर में प्लॉटिंग हो रही है, तो मुझे भी इंटरेस्ट आया कि चलो देखते हैं कि क्या होता है। मैं आया, यहाँ पे सन डेवलपर्स करके हैं, तो उनसे मुलाकात हुई, मैंने बहुत सारे प्लॉट्स देखे। टीम इतनी अच्छी थी कि मुझे इतनी अच्छी तरीके से एक्सप्लेन किया कि मुझे कोई प्रॉब्लम हुआ ही।